तीन हजार रुपयाची एक वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर तिची विक्रीची किंमत किती असेल असा प्रश्न दिलेला आहे. तर ह्याचा जर तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ हवा असेल, म्हणजे अशा प्रकारचे गणित आले तर कसे सोडवणार, तर त्या प्रकारचे लिंक आपण इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. बघा काय गणित दिलेलं आहे, एक तीन हजार रुपयाची व-, एक वस्तू वीस टक्के तोट्याने विकली. आता तीन हजार रुपयाची गोष्ट विसरून जा, वीस टक्के तोटा, तोटा म्हणजे काय, कमी करून विकणे, म्हणजे जी किंमत आहे त्यापेक्षा कमी करून विकणे. तर ह्या टक्क्याचा अर्थ पहिले समजून घेतला पाहिजे. पर्सेंट, पर्सेंट म्हणतात याला इंग्लिशमध्ये पर्सेंट, आणि मराठीत बोलायचं झालं तर शेकडा. तर पर आणि सेंट, पर म्हणजे प्रति, सेंट म्हणजे शंभरी, प्रत्येक शंभराला किती असा अर्थ होतो त्याचा. तर वीस हा चिन्ह दिसलं की डायरेक्ट भागीला शंभर करा. शंभरी जो असणार आहे तुमची, ही काय असेल तुमची वस्तूची मूळ किंमत, जे काय असेल तुम्हाला, किंवा खरेदी किंमत. आणि हा जो असणार आहे तो काय असणार आहे, तोटा, कारण की काय झालेलं आहे, वीस टक्के तोटा झालेला आहे, म्हणजे शंभराला वीस रुपयाचा तोटा झालेला आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की हा जर शून्य कटला तर हाही शून्य कटेल, बे एक बे, बे पंच दहा, म्हणजे एक छेद पाच, म्हणजे पाच रुपये जर तुमची मूळ किंमत असेल किंवा खरेदी किंमत असेल, खरेदी किंमत, ठीक आहे, खरेदी किंमत असेल तर एक रुपया काय असणार आहे तोटा, म्हणजे पाचचा एक भाग म्हणजे वीस टक्के असतो ॲक्च्युली. तर पाच रुपयाची गोष्ट मी खरेदी केली आणि किती रुपयाला, एक रुपया तोट्याने विकली, तर कितीला विकणार आहे, चार रुपये. पण गणिताला काय दिलंय, ही झाली तुमची खरेदी किंमत, ही काय झाली, ही विक्री किंमत. पाच रुपयाची गोष्ट आहे, पण गणितात दिलंय की किती रुपयाची गोष्ट आहे, तीन हजार रुपयाची गोष्ट आहे. तुम्हाला काय विचारलंय, विक्री किंमत काढा, तीन हजार रुपये, पाच रुपये खरेदी किंमत नसून तीन हजार रुपये आहे, तर चार रुपये विक्री किंमत नसून किती असणार आहे तेच आपल्याला काढायचं आहे. इथे तिरकस गुणाकार होईल, तीन हजार जशाल तसे लिहिले, तीन हजार, हा चार तिकडे गुणाकारात जाईल, भागीला हा पाच येईल, पाच एक पाच, पाच सक तीस, झिरो झिरो, बरोबर किती येईल, सैंचोक चोवीस, डबल झिरो, चोवीसशे. ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला डायरेक्ट पाठवू शकता. आपला एक टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावरती ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्राम ग्रुपवरती सर्च करा, हा ग्रुप तुम्हाला सापडेल. तिथे मॅथ्सचे डाऊट्स तुम्ही मला पाठवू शकता आणि त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन दिलं जाईल. ठीक आहे, तर हा ग्रुप प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आहे. तर ही एकोणसाठ रुपयाची मेंबरशिपमध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे बघायला भेटतील. तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला म्हणजे एखादा चॅप्टर पूर्ण डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ते यूट्यूब मेंबरशिपवरती अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करून जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.